दोन दिवस झाला आहे, पाऊस अतिशय भयानक पडत आहे. मुसळधार पाऊस पडत आहे. मांजरा धरण तर 100% भरलेलं आहे आणि दोन दरवाजे आता उघडलेले आहेत. परिसरातील नागरिकांना, मांजरा दोन्हीही धरणाच्या शेजारील लोकांना, गावांना सूचना दिलेल्या आहेत. पाऊस पडत आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे. नदी नाल्यामध्ये आपण सर्वांनी जाऊ नये, सुरक्षितता घ्या, काळजी घ्या, दक्ष राहा, अशा प्रकारच्या सूचना सर्व दक्षता प्रमुख लोकांनी दिलेल्या आहेत. गणपती बाप्पाचे काल आगमन झाले आणि काल सायंकाळपासून ही मुसळधार वृष्टी संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पडत आहे. त्यामुळे अतिशय वातावरण या स्वरूपाचं आहे.